नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या या गोवन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आजची रेसिपी अशी आहे जी गोव्यामध्ये फेमस आहे आणि ती पिकलेल्या केळ्यापासून बनवली जाते. जरी गोव्यामध्ये फेमस असली तरी ती आपणही करू शकतो, कारण कित्येक वेळा आपल्याकडे अशी पिकलेली केळी शिल्लक राहतात आणि त्यांचं करायचं काय असा आपल्याला प्रश्न पडतो. तर आज आपण बनवणार आहोत sweet bun. गोव्यामध्ये नाश्त्यासाठी खाल्ला जाणारा हा एक पदार्थ आहे. तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी येथे पिकलेली 3 केळी घेतलेली आहेत. मेजरमेंट वगैरे याच्यासाठी तसं काही लागत नाही. आपण जेवढी केळी घेऊ त्याच्यावरतीच आपण किती मैदा वापरणार हे डिपेंड आहे, ते मी पुढे सांगेनच तुम्हाला. पण त्यापूर्वी या सगळ्या केळ्यांना मी अशा पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे, कारण याची मिक्सरमधून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जर केळी अति जास्त पिकलेली असतील तर हाताने, मॅशरने किंवा स्पूनने यांना तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरमधून केलेलं खूपच बेस्ट असं मला वाटतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घातलेली आहे साखर. तर मी 5 टेबलस्पून एवढी साखर घातलेली आहे. याच्यामध्ये तशी जास्त प्रमाणात साखर घालायची नसते, कारण केळी गोडसर असतात, त्याच्यामुळे जास्त साखरेचं प्रमाण इथे ठेवू नये. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा म्हणजे अगदी चिमूटभर एवढं मीठ घातलेलं आहे चवीसाठी. तसंच 2 चमचे एवढं दही घातलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिरं. याच्यामध्ये जिरं घातलं की ही रेसिपी खूप छान आणि टेस्टी होते. त्याच्यामुळे याच्यामध्ये मी मोठा 1 चमचा एवढं जिरं वापरलेलं आहे. हळद घातलेली आहे आणि त्यानंतर मग हे सगळं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे, पण याच्यामध्ये केळ्याच्या मध्ये मध्ये गुठ्या राहिलेल्या आहेत, त्या राहिल्या तरी चालतील, कारण मध्ये मध्ये जर असे केळ्याचे चंक्स राहिले तर ते खाताना खूप छान लागतील. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मैदा घालायचा आहे, पण थोडा थोडा करून आपल्याला याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. येथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त आपल्याला एक स्मूथ असा डो बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे जोपर्यंत याचा व्यवस्थित डो तयार होत नाही. खाणारी माणसं जर कमी असतील तर केळ्यांचा वापर येथे जास्त करू नये, कारण जर केळ्यांचा वापर आपण येथे जास्त केला तर पीठही आपल्याला जास्त लागेल आणि हा पदार्थ जास्त क्वांटिटीमध्ये होईल. त्याच्यामुळे पहिल्यांदाच जर तुम्ही बनवत असाल तर अंदाजाने 2 केळी घ्या आणि त्या हिशोबाने बनवून बघा की तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोकांना ते पुरतं. तर मी आता मला किती प्रमाण लागलं ते सांगते. तर मी 3 केळ्यांचा वापर केला होता. त्यातलं एक केळं होतं ते मोठं होतं, 2 केळी लहान होती, म्हणजे तुम्ही 4 लहान केळी असं देखील म्हणू शकता. आणि मला येथे पाव किलो एवढा मैदा लागलेला आहे. आणि या एवढ्या मिश्रणामध्ये माझे 7 ते 8 एवढे बन तयार झालेले आहेत. तर बघू शकता आता हा डो मळून झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, थोडंसं म्हणजे अर्धा पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल घालून परत एकदा याला मळून घेते व्यवस्थित.
तर हाताच्या मुठीने याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर जवळजवळ 3 ते 4 मिनटं मी याला असंच मळून घेतलेलं आहे. आता मी मगाशीच सांगितलं की केळ्याचे छोटे छोटे तुकडे राहिले तरी त्याचा काही प्रॉब्लेम नाही, ते चवीला मात्र याच्यामध्ये खूप छान लागतं. तर पीठ माझं इथे मळून झालेलं आहे. तर मी आता हे रात्री पीठ मळते, त्याच्यामुळे 7 ते 8 पीठ हे असंच ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी याचे मी बन बनवणार आहे. जर तुमच्याकडे टाईम नसेल तरी देखील जास्तीत जास्त 5 तास तरी हे असंच ठेवायला पाहिजे. असं केलं की ते थोडंसं आंबतं आणि त्याची टेस्ट आपल्या बनला येते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता मी हे ओपन केलेलं आहे आणि जो डो आहे तो कालच्यापेक्षा आज बऱ्यापैकी फुललेला आहे. हाताला थोडंसं तेल लावलं आहे आणि हा जो डो आहे तो परत एकदा मळून घेतला आहे, म्हणजे आपल्याला जास्त मळून घ्यायची तशी काही गरज नाही. आता मी सरळ बन बनवायला सुरुवात करते. तर येथे एक गोळा घ्यायचा आहे, जसं आपण चपातीचा घेतो पण त्याच्यापेक्षा थोडासा जाडसर असा गोळा घ्यायचा आहे. आणि आपल्याला जो बन आहे तो चपातीच्या साईजमध्ये करायचा नाही तर पुरीच्या साईजमध्ये करायचा आहे, पण गोळा घेताना चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा. त्यानंतर पोळपाटवरती आपल्याला थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गोळा आहे तो पोळपाटाला चिकटू नये. त्यानंतर गोळ्यालाही थोडंसं वरनं असं पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याचा जो आकार आहे तो पुरीपेक्षा आपल्याला थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि याला आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. जर हे पातळ झालं तर खूपच कडकडीत होईल आणि खायलाही चिवट लागेल. त्या उलट जाडसर ठेवलं तर छान असं फुगेल आणि मस्तपैकी हे खाताना नरम असं लागेल. त्याच्यामुळे मी थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, बघू शकता. तर एका साईडला इथे तेल मी तापायलाच ठेवलं होतं, तर तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. लाटून झालं की लगेचच मी तळून घेणार आहे. अगोदर तुम्ही लाटूनही घेऊ शकता आणि नंतर तळूही शकता, पण तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, लाटण्यासाठी तेवढा जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे दोन्ही काम तुम्ही एकदम करू शकता. तर तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेलाचा कलर असा दिसतोय, म्हणजे याच्या अगोदर मी याच्यामध्ये एक पदार्थ तळला होता, त्याच्यामुळे थोडासा कलर याचा वेगळा झालेला आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मगच आपल्याला याच्यामध्ये पुरी सोडायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, हाय नाही, जेणेकरून आपण जो बन बनवला आहे तो आतमधूनही व्यवस्थित भाजला जाईल, शिजला जाईल. तर अशा पद्धतीने हलवून हलवून आपल्याला हे बन फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता या वरच्या साईडने मस्तपैकी फुगलेला आहे. मग दुसऱ्या साईडनेही याला पलटी करायचं आणि त्या साईडनेही मस्तपैकी याला फ्राय करून घ्यायचं. तर याच्यापेक्षा अजून थोडासा रंग याला ब्राऊन आला पाहिजे, जेणेकरून हा आतमध्ये व्यवस्थित फ्राय होईल. तर बघू शकता अशा पद्धतीचा तो व्हायला पाहिजे. आता हा काही जळलेला नाही, पण आता थोड्या वेळाने याचा कलरही चेंज होतो. तर बघू शकता आता मी एका चाळणीमध्ये याला काढलेलं आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सारे बन आहेत ते तळून घेते.
आता येथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की सगळेच बन आपले टम्म फुगतील असं नाही, काही बन फुगणारही नाही. त्याचं असं की आपण याच्यामध्ये जिऱ्याचा वापर केलेला आहे, तर लाटताना कुठे जरी जर जिरं लागलं तर ती पुरी आहे ती फुटली जाते आणि त्याच्यामुळे तो बन आहे तो व्यवस्थित फुगत नाही. आता तुम्ही बघू शकता हा मी बन सोडलेला आहे, पण तो त्या साईडने फुगला नाही, कारण जिरं जे होतं ते बाहेर आलं होतं लाटण्याला लागून, त्याच्यामुळे तो फुगला नाही. पण तरी देखील काही नाही, चवीला मात्र ते खूप छान लागतात. अर्धवट जरी फुगले, एका साईडने जरी फुगले तरी काहीही प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो आपण असा प्रयत्न करायचा की याला टम्म असं फुगवायचं. यासाठी आपण इथे जिरं थोडंसं बारीक करूनही वापरू शकतो, पण तरी देखील काही प्रॉब्लेम नाही. बघू शकता किती मस्त अशा पद्धतीने आपले बन हे तयार झालेले आहे. जर तुम्ही गोव्यातले असाल तर काही विषयच नाही, पण जर तुम्ही गोव्यातले नसाल आणि तुमच्याकडे जर भरपूर पिकलेली केळी शिल्लक असतील तर अशा प्रकारचा हा पदार्थ तुम्ही करू शकता. हा जो पदार्थ आहे तो चहासोबत अप्रतिम लागतो, त्यासोबतच पांढऱ्या वाटाण्याची उसळही याच्यासोबत केली जाते. तर बघू शकता आतमधून हा अजिबात जाडसर असा राहिलेला नाही, तर किती जाळीदार असा झालेला आहे ते. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही गोवन रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशा मस्त मस्त रेसिपींमध्ये. खात राहा आणि